रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, बावीस तारखेला प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा मोदींच्या हस्ते होत आहे. आता मित्रांनो, मोदी हे उच्चवर्णीय नाहीत आणि मोदी उच्चवर्णीय नसल्यामुळे चारही पीठाच्या शंकराचार्यांनी मोदींना विरोध दर्शवला आहे. या शंकराचार्यांचं असं म्हणणं आहे की धार्मिक कार्यामध्ये मोदींची लुडबुड कशाला. वास्तविक त्यांना स्पष्टपणे म्हणता येईना, परंतु एक जे शंकराचार्य आहेत पुरीचे, त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की मोदी तिथं प्राणप्रतिष्ठा करणार त्यांच्या हाताने आणि आम्ही टाळ्या वाजवणार का? मित्रांनो, येथे उघड उघड आजही वर्णव्यवस्था अस्तित्वात आहे. ज्या वर्णव्यवस्थेला वारकरी साधू संतांनी विरोध केला, ज्या वर्णव्यवस्थेला तथागत गौतम बुद्धांनी विरोध केला, ती वर्णव्यवस्था आजही येथील बहुजनांच्या माथी मारण्याचं काम हे शंकराचार्य करत आहेत. तीच वर्णव्यवस्था मजबूत करण्यासाठी narendra modi काम करत आहेत. परंतु जरी narendra modi यांच्या हक्कामध्ये काम करत आहेत, यांच्यासाठी काम करत आहेत, तरी सुद्धा नरेंद्र मोदींची जात या शंकराचार्यांना आडवी येत आहे. धार्मिक कार्यामध्ये एकाच वर्णाचे लोक कशासाठी, इतर वर्णीय का चालत नाही या शंकराचार्यांना? मित्रांनो, आपला मोदींच्या विचारांना विरोध आहे. माननीय prakash ambedkar साहेब सुद्धा त्यांच्या अनेक वक्तव्यामध्ये म्हटलेले आहेत, आपला जो लढा आहे तो वैचारिक लढा आहे. आर एस एस सोबत आपलं जे भांडण आहे ते वैचारिक भांडण आहे, वैयक्तिक नाही. अगदी तसाच आपला सुद्धा नरेंद्र मोदींना आणि त्यांच्या नीतींना वैचारिक विरोध आहे, तो राहणारच आहे. narendra modi ज्या पद्धतीने देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे नेत आहेत, ज्या पद्धतीने उच्चवर्णीयांचं राज्य आणण्यासाठी narendra modi चोवीस तास काम करत आहेत, त्याच उच्चवर्णीयांना मोदींच्या हस्ते होणारी प्राणप्रतिष्ठा अडचणीची वाटत आहे. मित्रांनो, येथे मला जो मुद्दा नमूद करायचा आहे तो मुद्दा लक्षात घ्या. जी congress party आहे ती आज शंकराचार्यांच्या सपोर्टमध्ये आहे. म्हणजे काँग्रेस पार्टीला ही वर्ण व्यवस्था मान्य आहे का? म्हणजे काँग्रेस पार्टीला narendra modi केवळ एका जातीमध्ये जन्मले आहेत म्हणून त्यांच्या हस्ते पूजा होऊ शकत नाही का? अरे काँग्रेसवाल्यांनो, आमचा वैचारिक विरोध नरेंद्र मोदींनाही आहे, आर एस एस ला सुद्धा आहे, या शंकराचार्यांना सुद्धा आहे, परंतु मोदींना विरोध करण्यासाठी तुम्ही शंकराचार्यांची बाजू कशाला घेता हा माझा प्रश्न आहे. मित्रांनो, हे शंकराचार्य फक्त एका जातीचं प्रतिनिधित्व करतात. मित्रांनो, हे शंकराचार्य संपूर्ण हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व कधीच करू शकणार नाहीत. स्वतः राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी या शंकराचार्यांना आव्हान दिलं होतं आणि यांना आव्हान देत क्षात्र जगद्गुरूची स्थापना केलेली होती. हा इतिहास सर्वांना माहीत आहे. आपण शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेला मानणारी माणसं आहोत आणि अशामध्ये केवळ मोदींना विरोध म्हणून जर तुम्ही शंकराचार्याचं समर्थन करत असाल तर काँग्रेसवाल्यांनो तुमच्यामध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काय फरक आहे? मित्रांनो, मुळात प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा असो किंवा कोणत्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा असो, हे केवळ आणि केवळ एक कर्मकांड आहे. कर्मकांड यामुळे जेव्हा आपण ईश्वराची सर्वव्यापी संकल्पना स्वीकारली की ईश्वर हा येथील कणाकणामध्ये आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. म्हणजे विठ्ठल नाही अशी जागा नाही, देव नाही अशी जागा नाही, प्रभू रामचंद्र नाही अशी जागा नाही. जर तो कणाकणामध्ये असेल, जर त्याचं अस्तित्व प्रत्येक ठिकाणी असेल, मग त्या मूर्तीमध्ये प्राण आणणारे तुम्ही कोण? मित्रांनो, केवळ हे एक कर्मकांड आहे, परंतु हे कर्मकांड करण्याचा प्रत्येकाला राज्यघटनेने अधिकार दिलेला आहे, त्यामुळे त्याला विरोध करण्याचा काही संबंध नाही. परंतु या कर्मकांडाच्या आडून तुम्ही केवळ एका वर्णाचं स्तोम माजवणार असाल. ज्या पद्धतीने तुम्ही हा देश ताब्यात घेतलेला आहे, ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींचा वापर करून या संपूर्ण देशावर एक हाती कब्जा मिळवलेला आहे, त्याच पद्धतीने तो कब्जा तुम्हाला धार्मिक बाबतीतही वाटत आहे. हा कब्जा मिळवण्यासाठी तुम्हाला narendra modi चालले, परंतु आता त्याच नरेंद्र मोदींना राजा म्हणून स्वीकारण्याची तयारी तुमच्यामध्ये नाही. जरी राजेशाही नसली तरी या देशाचे प्रमुख ते आहेत, पंतप्रधान आहेत, प्रधानमंत्री आहेत आणि त्या प्रधानमंत्र्याच्या हस्ते होणारी प्राणप्रतिष्ठा आज तुम्हाला अडचणीची वाटत आहे. आणि काँग्रेसला हे कळाना की तुम्ही मोदींचा विरोध करण्यासाठी या शंकराचार्यांचा जर वापर करत असाल तर काँग्रेसवाल्यांनो तुम्ही बौद्धिक दृष्ट्या विकलांग झालेले आहात हे लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, ही विचारांची लढाई आहे आणि आपल्या या विचारांच्या लढाईमध्ये आपले महानायक फक्त बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर हेच आहेत आणि आपल्याला ह्याच मार्गाने चालायचं आहे हे लक्षात ठेवा. वारकरी साधू संतांच्या मार्गाने चालायचं आहे हे लक्षात ठेवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.